Hello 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 hello
Hello hello.
चला.
Hello check hello hello
हो, नक्की नक्की नक्की.
hello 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 check hello
कसं आहे, माकड म्हणतो माचीसला,
hello hello.
पण बुवा घासायला लागते. श्री चंद्रकांत श्रीपद भुवड, गाव सुफेरे, तालुका राजापूर यांच्याकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. बुवा आले, छान बारी केली, उत्तम केली. बसून बसून घ्या, बसून घ्या. मंडळी वेळ किती आहे आयोजक? हा, या, या. काय ते आवडलं, पैसा आलं बोलणार नाही, बुवांना सांगणार पैसा आलं कसं आलं ते. टायमिंग मला सांगा ना. ओम उमेश जोशी यांच्याकडून शंभर रुपये आले. पैसे दिलं बुवा आलं नाही, त्यांनी मला पैसे दिलं. बुवा नो मला म्हणतात मोरे बुवा माझा लाडका I love you साठी बोलतो, I love you.
मी बाबा नवीन नापास फेल आहे मी, मला याचा काही इंग्लिशचा काय कळत नाही बुवा, साधा एकदम. आणि मला बोलतो I love you. बुवा तुमचं वय काय माझं वय काय, आता बोलून फायदा काय आपला झाला? आता काय तुमची पण पिकली नाही माझी पण पिकली, कशाला उगाच I love you मित्रा बोला ना. जरी मी राधा असली, तुझी बायको मी जरी आदिमाया असेल, पार्वती असेल, तरी सुद्धा तुम्ही बोललात माझ्या डोक्यावरती टोपी तशी संदीप बुवानी घातली. प्रत्येक गोष्टीचं उत्तर मी देणार आहे म्हणजे आहे कलावंत जातीवंत शाहीर मोरे बोलतात. खतलो काय माने, खतलो काय, खतलो काय, पाणी दाखव खेळचं कसं असतं ते. अरे भले भले येऊन गेले तसे पायाशी आमच्या आले म्हणजे मोरे बुवांच्या. बुवा तुम्ही आता ह्या वर्षी ठीक आहे उत्तम कार्यक्रम करताय, छान करताय. मला बुवा तुम्हाला काय बोलायचं आहे ते मी गाण्यात नाही बोलतो, मी कोणाला दुखवत नाही. आणि जरी आपले काय गोष्टी झाल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरी तुम्हाला मी मिठी मारतो, ती पण प्रियमान शाहीर म्हणून. पैसे दिलं. माझे मित्र प्रतिस्पर्धी शाहीर संतोष कोलपटे बुवा यांच्याकडून शंभर रुपये आले, पैसे दिलं. बुवा म्हणतात काय पैसे आलं म्हणून बुवा थांबा, आता ह्या गोष्टीचं उत्तर मी देतो, नाचू नका. मला I love you Sandy बोलतो, पैसे आलं. I love you Sandy, मला I love you Sandy बोलतो, मी काय ह्याची लवर आहे. मला I love you Sandy बोलतो, मी काय याची लवर आहे. अरे प्रेमाच्या पुस्तकाला अरे बदामाचा कवर आहे, या प्रेमाच्या पुस्तकाला बदामाचा कवर आहे. आणि हा बुवा बोलतो पैसा आलं पैसा आलं पैसा आलं, कारण शक्ती तुऱ्यामध्ये कॉमेडी एक नंबर हा जॉनी लिव्हर आहे. पैसे दिलं लोक देतात ते आपण घेतोय, आलं नाही भीक मागया.
भीक मागून मागा करतोस काय? काय बुवा? आणि मला बुवा बोलले, आता कोलापटे आमचे आले, गुलाबटे बुवा आहेत ना आता, कोलापटे बुवा ते बोलले म्हणून बोलले की संदीप बुवानी मी सांगितलं म्हणून टोपी घातलं. बुवा आज या रंगमंचावरती सांगतो, शाहिराचा पेशा आहे, मान्य करतो, शाहिरीचे प्रकार अनेक आहेत. अजूनपर्यंत मी टोपी घातली नाही, कारण का जेव्हा मला असं वाटेल की माझ्या डोक्यावरती टोपी घालायला त्या गोष्टीमध्ये मी पात्रता माझ्यामध्ये आहे. मी आज लोकांची सेवाच करतोय बुवा, मोठा झालो नाही अजून कलावंत, मी जागेवरतीच आहे. फेटा घालेन ज्या वेळेला मी पोवाडा करेन तेव्हा फेटा घालेन, टोपी घालेन तेव्हा भजन कीर्तन करेन. अरे मी आदिमाया आहे. आणि परत मला बुवा म्हणतात की ह्यांनी ह्याला टोपी घाला मी शिकवली या कोलापटे बुवानी. बुवा बघा आता ते त्या गोष्टी मी सांगत नाही, तुम्हाला सुख दुःख तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे मी टोपी घातली आणि घालणार. मी काय म्हणतो, असा कलेचा मी आदर करतो, मी कलावंत जातीवंत आहे, टोपी मी घालणार. तुम्ही सांगून नव्हे, ज्या वेळेला मला वाटेल त्याच वेळेला मी टोपी घालणार, लक्षात घ्या. कारण नामवंत शाहीर मला म्हणतात, म्हणून बुवा बोलले टोपी घातलं. म्हणून काय म्हणतो आहे का, टोपी घातली म्हणजे त्या बुवानी बुवाच्या डोक्यावरती पदर आला, पदर कसा पदर आला, शोभतोय बुवा. तो उद्या काय म्हणशील साडी पण घालू नये, मी येईल, बरोबर की नाही? तू बोलशील. म्हणून टोपी आणि पदर. अजून एक शेर कॉमेडी बघा, बुवाना म्हणतात टोपी घालायला लावली, बाईनं डोईवर पदर घा, बाईनं डोईवर पदर घ्यावा बुवा हे तुला सोपं आहे. बाईनं डोईवर पदर घ्यावा हे बोलणं बुवा सोपं आहे. अरे नराधम कित्येक टपलेत या जगामध्ये, बघा असे पापी आहे. काय करायचं बाईने लक्षात घ्या, किती वयाची असू द्या, अठरा वर्षाची मुलगी असू द्या, लग्न झालेली बाई असू द्या, प्रत्येकावरती बलात्कार होतो. हे नराधम कोण? हे पुरुष ना, हे टोपीवालं, टोपीवालं हे टोपी लावतात. बाईनं डोईवर पदर घ्यावा बुवा हे बोलणं सोपं आहे. नराधम कित्येक टपलेत या जगामध्ये, बघा किती पापी आहे. आणि हा लांबोरे बुवा मला आज म्हणतायत, ऐ बाई वाडीवर या, बाई वाड्यावर या. हे लांबोरे बुवा मला आज म्हणताय, कारण एक नंबर निलो निळू फुलेची कॉफी I I चला बुवानी गव्हाण छान गायली हो, उत्तर आणले मला फक्त दहा मिनिटं, दहा मिनिटं हम्म फक्त नाच. पैसे दिलं बुवा, काय नाव? आशिष जोशी दोनशे रुपये आणि बबन जोशी दोनशे रुपये असे चारशे रुपये बंधूंकडून आलेले आहेत. शाहिरी मानाचा मुद्रा. त्याचप्रमाणे माझे शिष्य सुशांत मोरे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत. तसेच आळवी तुम्ही श्री गणा विरुद्ध दादा फरमाईश आहे पाचशे रुपये दिले आहेत. दादा नक्की नक्की फरमाईश करूया, नंतर बुवांची साला काढूया. हो काढणार म्हणजे काय मी घाबरतो काय बुवा नाही. विलास कांबरे या बंधूंकडून माझ्या दादांकडून शंभर रुपये आले, धन्यवाद. हम्म. आळवी तुम्ही हे श्री गणा, उभा राहुनी सभारंगणा. आळवी तुम्ही हे श्री गणा, उभा होळीचा रंगणा, देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत छन छन छना.
देवा गौरीचा नंदना, यावे
नाव काय बाबा तुझं? हा,
हर्ष केतन जोशी. हर्ष केतन जोशी.
बारक्या घरांना शंभर रुपये आले तर पैसे दिलं. एक पाचशे एक रुपये दिले. पंकज दादाची सत्व परीक्षा आहे यावर्षी. ही ठिकाण माझ्या पंकजदादाचं आहे. माझ्या मुलांची इच्छा आहे की पंकजदादांनी हे हे गाणं हे गाणं गायलं पाहिजे. फरमाईश आले दादा. हा, आता बुवांकडे बुवांकडे आता बुवांकडे चला बुवा, बोलण्यामध्ये एक्सपर्ट आहेत बुवा, कारण कलावंत आहेत बुवा. मी कुठल्या जातीवरनं बोलणार नाही. सामना हा सामना, मी आदिमाया आहे, तुम्ही शंकर आहात. मी पुरुषाला बोलणार, तुम्ही मला बाईला बोलायचं आहे. म्हणून पहिला विषय काय देतो बघा. विषय असा आहे की नागराज याची कन्या उल्पी. बघा विषय ऐका, नागराज यांची कन्या ही उल्पी आहे. उल्पी आणि अर्जुनाचं लग्न होतं, त्यांना एक पुत्र रत्न होतं. त्या पुत्राचं नाव आहे अरावण. आणि ज्या वेळेला उल्पी यांचे वडील नागराज त्यांचं निधन होतं, त्यावेळेला ही राजगादी हा पूर्ण सत्ता ही कोणाच्या हातामध्ये द्यायची म्हणून नाव सुचवलं जातं. ते अना अनावरण ह्या मुलाचं नाव सुचवलं जातं. आणि त्यावेळेला तो मुलगा असा असतो की फाय वन सिक्स म्हणजे छक्का पण म्हणतो मराठीमध्ये, हिजडा पण म्हणतो. पण प्रजा काय म्हणते की जर ह्याच्या हातामध्ये सत्ता दिली आपण, जर दिली तो सांभाळेल का, हा विकास करेल का, ह्या रयतेचा विकास करेल का? शेवटी हा जातीने हिजडा आहे. जातीने कसा आहे? हिजडा आहे. बुवा तुम्हाला बोलत नाही, विषय कसा आणलाय बघा. अरे केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून घ्या बघून घ्या नवा नवा नखरा. तो काय म्हणतोय बघा, अरे छाती ठोकून सांगतोय हो. तो आरावण बोलतोय मुलगा, उल्पीचा मुलगा बोलतोय, अरे मी आहे ना इथे. छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा.
आणि असा विषय ज्या वेळेला युद्ध होतं, जे ते योद्ध योद्धांनी यांना चारी बाजूने घेतलेले असतात, त्यावेळेला हा हारतो, हा हारतो. त्याच वेळेला याचा बाप सोबतीला येतो, तेव्हा त्याला वाचवतो. विषय कसा आणलाय बघा. अरे छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा. छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा. झाला प्रकार हा उघडा, करील काय विकास हा हिजडा. हा झाला प्रकार हा उघडा, करील काय विकास हा हिजडा.
झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा. झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा.
छाती ठोकून सांगतो हो, गडी मीच आहे तगडा. छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा.
झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा. झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा.
हा सांगतो सारा प्रकार घडला, बाबाचा विचार याला पडला.
विचार याला पडला, बाबाचा विचार याला पडला.
छाती ठोकून सांगतोय हो, छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा. छाती ठोकून सांगतोय हो, गडी मीच आहे तगडा. झाला प्रकार हा उघडा, करील काय विकास हा हिजडा. झाला प्रकार हा उघडा, करील काय विकास हा हिजडा.
झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा. झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा. झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा. झाला प्रकार हा उघडा करेल काय विकास हा उघडा.
फक्त पाच मिनिटं आहेत. नाव काय बोलला? पैसे दिलं अक्षय गुलाम काय गुलामडे. सांग सावळ्या दिसते कशी, फरमाईश आहे. माझे आधारस्तंभ चंद्रकांत मांजरे यांच्याकडून शंभर रुपये आले. शॉर्टकट मध्ये जास्त वेळ नाही. सांग सावळ्या अरे दिसते मी कशी, त्या इंद्राची उर्वशी की चंद्राच्या परी जशी. इंद्राची उर्वशी स्वर्गाच्या परी जशी. सांग सावळ्या दिसते मी कशी, सांग सावळ्या दिसते मी कशी.
दिसते मी कशी, सावल्या दिसते मी कशी, सावल्या दिसते मी कशी.
बघा अजून एक शॉर्टकट विषय घेतो आणि मी कार्यक्रम संपवतो. पाच मिनिटं फक्त बोललात. आता काय बोललात, पैसे दिलं. समाधान जोशी आणि गार्गी महागावकर यांच्याकडून दोनशे रुपये आले, पैसे दिलं. सरिता जोशी आमच्या ताई आणि भुवन जोशी यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. बघा अजून एक विषय. अच्छा, गुरुसमान माझे आहेत, वडिलांप्रमाणे आहेत, त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुद्रा. जोशी भुवनचे आई वडील या ठिकाणी आले, त्यांचा शाहिरी मानाचा मुद्रा. बघा अजून एक नेमका ठोशा देऊ का? अजून एक देऊ का? देऊ का? देऊ? बघा की अश्वमेधाचा जेव्हा घोडा लवकुश अडवतात तेव्हा रामालाही कल्पना नसते ही दोन मुलं कोणाची आहेत एवढी ताकदीनं लहान वयामध्ये. आणि त्यावेळेला मग प्रश्न मनामध्ये येतो की ही दोन मुलं कोणाची आहेत. सीतेला माहित असतं मी काय केलं, माझा सखा आहे तो राम आहे. म्हणून विषय कसा आणतोय बुवा, तुमच्या वडिलांचं नाव सखाराम असेल, मी बोलणार, मी तुमची सीता, तुम्ही माझे सखाराम आहात आजचे. म्हणून काय म्हणतोय बघा, विषयाला विषय द्यायचा. तुला भीमान बनवलं वाघ का फिरतोस लाडक्या माग, पडला विचार मनी साऱ्यांच्या हो, पडला विचार मनी साऱ्यांना, ही पोरं आवडा नाहीत कुणाची, ही दोन पोरं आवडा नाहीत कुणाची, सांगते प्रेमानं ह्या साऱ्यांना. बुवा हा विषय तुम्ही पूर्ण करायचा आहे. कोण कोणाला सांगतंय हा विषय तुम्ही मला दुसऱ्या बारीमध्ये पूर्ण करून द्यायचा, लक्षात घ्या. अरे सांगते प्रेमाने हो साऱ्या नाही अवलाद सख्या रामाची. सख्या राम माझा सखा आहे ना, सखा तो राम आहे माझा, व तुमच्या वडिलांचं नाव सखाराम असेल. सांगते सांगते प्रेमानं आज साऱ्या नाही अवलाद सख्या रामाची, सांगते प्रेमानं आज साऱ्या नाही अवलाद सख्या रामाची.
प्रेमानही साऱ्या नाही अवलाद सख्या रामाची, प्रेमानही साऱ्या नाही अवलाद सख्या.
पडला विचार आज साऱ्यांना हो, पडला विचार मनी साऱ्यांना, पोर आवडा नाही कुणाची, पोर आवडा नाही कुणाची.
नाही अवलाद सख्या रामाची, अवलाद संख्या रामाची चांगले प्रेमाने साऱ्यांना ये अवलाद संख्या रामाची चांगले प्रेमाने साऱ्यांना ये अवलाद संख्या रामाची.
शेवट घेतोय, कारण बुवा मला बोलले की बऱ्याच गवळणी आहेत, दोन तीन अशा भेटल्यात, <laughs> त्यांच्या नादाला लागू नकोस. बुवा आम्ही दोन तीन नाही हो, सोळा हजार एकशे आठ आम्ही आठ पण आहोत. त्यातील मी तुझी प्रेमाची आहे ना, आ प्रेमानच घे. नंतर मी डेंजर झाली तर मी पण ऐकणार नाही. त्या दोन तुला कुठल्या भेटल्या असतील मला काय माहिती बाबा, ना फोडायचा कुठल्या गवळणी होत्या त्या, बरोबर की नाही? त्यांच्या नादाला लागू नका. अरे मी कशाला, मी मावशी आहे, चल वेळ नाही म्हणून शेवटचं गाणं घेतोय. खरंच सांगतो, आज माझे शिष्य आणि उत्तम हा नियोजन केलेला आहे कल्पेश जोशी बुवा, त्यांनी ह्या रंगमंचावरती यायचं, मला माझ्यासोबत गायचंय शेवटचं गीत. कारण का आज ह्या रसिकांनाही कळलं त्यांचं नियोजन जे सगळे जे आहेत प्रमुख गाववाल्यांना, आणि त्यांची सुद्धा इच्छा आहे की मोरे बुवांबरोबर गाणं गायचं आहे, त्यांना पण गायचं आहे. आणि म्हणून एक कलाकाराला मोठं करणं करणं हे मोरे बुवांचं एक रक्तामध्ये झालेलं नातं आहे. आणि सर्व जे आहेत, मला अनेक शिष्य, अनेक मित्र, अनेक शाहीर मला भेटतात, परंतु कालांतराने काही गोष्टी अनेक होतात, पण कलाकार कलेचं रक्त हे आपल्या रक्तामध्ये असलं पाहिजे कलेचं. म्हणून या ठिकाणी बक्षीस आले, पैसे दिलं. हा विजय आंबेडकर दोनशे रुपये आलेले आहेत, धन्यवाद. हा आता शेवटचं गाणं, मेरे प्यार को तुम भुला तो ना दोगे. हॅलो हॅलो, आता याला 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 पण
Hello
मी घेतो.
hello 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 hello.
आई बापा मध्ये मी देव पाहिला, आई बापा मध्ये मी
देव पाहिला. विठू रखुमाई चरणी देव वाहिला.
आई बाबा मध्ये देव पाहिला, आई बाबा मध्ये मी देव पाहिला,
आई बाबामध्ये मी
देह वाहिला, विठू रखुमाई चरणी देह वाहिला.
आई बाबामध्ये मी देव पाहिला, आई बाबामध्ये मी देव पाहिला.
हा वैकुंठीचा हरी पुंडलिकाचे द्वारी बोला,
वैकुंठेचे हरी पुंडलिकाचे द्वारी.
युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी,
युगे अठ्ठावीस उभा आहे विठेवरी.
कशी ओढ लेकराची त्या आईला,
कशी ओढ लेकराची त्या आईला.
विठू रखुमाई चरणी देह वाहिला,
विठू रखुमाई चरणी देह वाहिला.
आई बाबा मध्ये मी देव पाहिला,
आई बाबा मध्ये मी देव पाहिला.
आई बाबा मध्ये मी देव पाहिला, आई बाबा मध्ये मी देव पाहिला. या
बापामध्ये मी देव पाहिला.
टाळ्या उद्या प्रेमाने एकदा. धन्यवाद. जसं.